नमस्कार मंडळी, चला आज आपण भारताच्या या विशाल किनारपट्टीवरून एक मस्त संस्मरणीय प्रवास करूया. उद्देश अगदी सोपा आहे. किनारपट्टीच्या वेगवेगळ्या भागांची नावं इतक्या सोप्या पद्धतीने समजून घेऊया की ती कायम लक्षात राहतील. चला तर मग सुरू करूया.
सगळ्यात आधी एक महत्वाची गोष्ट, आपल्या भारताला तब्बल 9 राज्यांमध्ये समुद्रकिनारा लाभला आहे. हो, 9 राज्य. आणि याच राज्यांमुळे आपल्या भारताच्या द्वीपकल्पाचा तो सुंदर आकार तयार होतो.
आता ही गंमत बघा. एका बाजूला आहे गुजरात, जिथे भारताची सगळ्यात लांब किनारपट्टी आहे, आणि दुसऱ्या टोकाला आपलं छोटंसं गोवा, जिथे सर्वात लहान किनारपट्टी आहे. म्हणजे विचार करा, या दोन टोकांमध्येच किती विविधता असेल.
चला तर मग आपल्या या व्हर्च्युअल प्रवासाला सुरुवात करूया. आपण भारताच्या पश्चिम किनाऱ्यापासून सुरुवात करणार आहोत, म्हणजे उत्तरेकडून निघून दक्षिणेकडे जाणार आहोत.
पश्चिम किनाऱ्यावर आपल्याला हे चार मुख्य विभाग बघायला मिळतील: काठियावाड, कोकण, कन्नड आणि मलबार. चला, एक एक करून या सगळ्यांना भेट देऊया. आपल्या पश्चिम प्रवासाचा पहिला थांबा आहे गुजरात राज्य. गुजरात म्हणजे फक्त व्यापार नाही, तर त्याचा लांब आणि सुंदर सागरी किनाराही तितकाच महत्वाचा आहे.
तर गुजरातच्या या किनारपट्टीला काठियावाड किनारा असं म्हणतात. कधीकधी याला कच्छ किनारा या नावानंही ओळखलं जातं. पण लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे ही दोन्ही नावं गुजरातच्याच किनाऱ्याशी जोडलेली आहेत.
ओके, गुजरात झालं. आता तिथून दक्षिणेकडे प्रवास केल्यावर आपण येतो महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यांमध्ये.
महाराष्ट्र आणि गोवा या दोन्ही राज्यांना मिळून जो सुंदर हिरवागार किनारा लाभला आहे, त्याला म्हणतात कोकण किनारा. हे नाव तर आपल्या सगळ्यांच्याच ओळखीचं आहे, बरोबर ना? चला, आपला प्रवास अजून दक्षिणेकडे नेऊया. कोकणानंतर आपण पोहोचतो कर्नाटक राज्यात.
कर्नाटकच्या किनारपट्टीचं नाव लक्षात ठेवायला अगदी सोपं आहे, कन्नड किनारा. हे नाव त्या प्रदेशातल्या भाषेशी आणि लोकांशी जोडलेलं आहे, त्यामुळे ते पटकन लक्षात राहतं.
आणि आता आपण पश्चिम किनारपट्टीवरच्या आपल्या शेवटच्या पण तितक्याच सुंदर थांब्यावर पोचलो आहोत, देवांचंच स्वतःचं राज्य, केरळ.
केरळच्या या ऐतिहासिक आणि सुंदर किनारपट्टीला मलबार किनारा असं म्हणतात आणि यासोबतच आपला पश्चिम किनारपट्टीचा प्रवास इथे पूर्ण होतो. बरं, आता आपण कन्याकुमारीपासून एक यू टर्न घेऊया आणि भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या प्रवासाला सुरुवात करूया. आता आपला प्रवास असेल दक्षिणेकडून उत्तरेकडे.
पूर्व किनारपट्टीवर आपल्याला हे तीन मुख्य भाग बघायला मिळतील: कोरोमंडल किनारा, उत्तरी सरकार किनारा आणि बंग किनारा. चला तर एकेकाची ओळख करून घेऊया.
पूर्व किनारपट्टीचा सगळ्यात दक्षिणेकडचा भाग कन्याकुमारीपासून सुरू होतो आणि आंध्र प्रदेशातल्या कृष्णा नदीच्या त्रिभुज प्रदेशापर्यंत म्हणजे डेल्टापर्यंत पसरलेला आहे.
या विशाल दक्षिण भागाला कोरोमंडल किनारा म्हणून ओळखलं जातं. इतिहासात मसाल्याच्या आणि कापडाच्या व्यापारासाठी हे नाव जगभर प्रसिद्ध होतं. चला, आपला प्रवास उत्तरेकडे सुरू ठेवूया. कृष्णा नदीच्या त्रिभुज प्रदेशापासून ते थेट पश्चिम बंगालपर्यंतचा हा एक मोठा आणि समृद्ध पट्टा आहे.
पूर्व किनारपट्टीच्या या मधल्या आणि मोठ्या भागाला उत्तरी सरकार किनारा असं म्हणतात.
आणि आता आपण आपल्या या संपूर्ण किनारपट्टीच्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर, म्हणजे पश्चिम बंगाल राज्यात पोहोचलो आहोत.
फक्त पश्चिम बंगालच्या किनारपट्टीला एक विशेष नाव आहे आणि ते म्हणजे बंग किनारा.
वाह, आपला प्रवास तर पूर्ण झाला, पण आता आपण जे काही पाहिलं त्याचा एका दृष्टिक्षेपात आढावा घेऊया, म्हणजे ही सगळी नावं डोक्यात अगदी पक्की बसतील.
तर पटकन आठवूया. पश्चिम किनाऱ्यावर आहेत काठियावाड, कोकण, कन्नड आणि मलबार आणि पूर्व किनाऱ्यावर आहेत कोरोमंडल, उत्तरी सरकार आणि बंग किनारा. बघा, या तक्त्यामुळे सगळं किती सोपं वाटतंय.
आणि जाता जाता एक प्रश्न. किनारपट्टीची ही नावं केवळ भूगोलापुरती मर्यादित आहेत की त्या त्या प्रदेशाचा इतिहास, संस्कृती आणि ओळखसुद्धा दर्शवतात? यावर नक्की विचार करा.